बालवर्ग मित्र मैत्रिणी व गुरुजनांच्या उपस्थितीत जमला वीस वर्षानंतर स्नेह मिलन मेळावा शिरूर अनंतपाड शहरातील पहिली ते 12 वी जिल्हा परिषद केंद्रीय शाळा शिरूर अनंतपाड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोजराड समतानगर श्री अनंतपाड नूतन विद्यालय श्री मनमत स्वामी विद्यालय शिरूर अनंतपाड बॅच 2004 ग्रुपचा स्नेहमिलन मिलन मेळावा बालवर्ग वर्ग मित्र मैत्रिणी यांनी गुरुजनांचा सत्कार करून गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करून दिवंगत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना श्रद्धांजली अर्पण करत स्नेहमिलन मेळावा साईमंगल कार्यालय शिरूर अनंतपाळ येथे उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी अनेक मित्र मैत्रिणी यांनी वीस ते पंचवीस वर्षांपूर्वीच्या विद्यार्थी दशेतील आठवणींना उजाळा देऊन शिक्षकांनी त्यांच्या सेवेतील अनेक प्रसंग व आठवणी त्यांच्या मनोगतातून जीवनात यशस्वी होण्यासाठी सखोल मौलिक मार्गदर्शन केले कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शिक्षण तज्ञ प्रभाकरराव कुलकर्णी गुरुजी होते तर प्रमुख पाहुणे प्राचार्य शिवाजीराव मादलापुरे प्रमोद हुडगे डी एन लखनगावे प्राध्यापक कुमार बंडे प्राध्यापक अनिल कारेगावकर प्राध्यापक राजकुमार चाकोते बी बी शिंदाडकर प्राध्यापक हर्षवर्धन सूर्यवंशी प्राध्यापक संजय चिद्रेवार प्राध्यापक हनुमंत पटणे प्राध्यापक पडिले गोविंद प्राध्यापक अनिल गुंजरगे प्राध्यापक भालचंद्र कुकाले शिंदे उत्तम फावडे बाबासाहेब प्राध्यापक विटू बोने दयानंद हिंगमिरे मारुती महापुरे मॅडम प्राध्यापक मुंडे देवीदास प्राध्यापक महालिंग चाकोते आदी शिक्षक उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुधीर लक्ष गावे सूत्रसंचालन ऍडव्होकेट गणेश सलगरे व विकास शिंदाडकर यांनी तर आभार प्रदर्शन ऍडव्होकेट सचिन तांबोळकर यांनी केले सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी बाबूराव बोरोडे उपसंपादक लातूर काही बघा लक्षात आता याच्यात अर्थ काय सांगितलंय कवी काय सांगतो त्याच्यामध्ये हे जग सुंदर जितकं सुंदर आहे तितकं अडचणी पण आहे आता काही लोकांना फार चांगली परिस्थिती असेल व्हेरी गुड काही लोकांच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम्स असतील स्टील व्हेरी गुड आय लिव्ह युट स्टील व्हेरी गुड बिकॉज हे प्रॉब्लेम्स आपल्याला नवीन काही करण्यासाठी करण्याची ऊर्जा त्या ठिकाणी प्रॉब्लेम्स तुम्हाला देणार